नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा व शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर गावाला आले होते बघा आणि इथं आहे ना आमचा मेथी घास आहे, जो जनावरांचा घास असतो ना तो घास आहे. तर इथं आत्यांनी ना वरुंब्याला मिरच्या लावलेल्या आहेत. तर म्हटलं थोड्याशा मिरच्या न्यावं घरी, तिकडं जायला पुण्याला न्यायला मला, म्हणून मिरच्या तोडते. आणि आमची गुड्डा आलेली मायरा, तर तिला म्हटलं तू काढ व्हिडिओ. तर गुड्डा काढते व्हिडिओ. आणि पहा किती मस्त वातावरण झालेलं आहे गावाकडं.
हम्म, या.
ऊन तर नव्हतं, असंच पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस तर काही पडत नाही. तर जेवढ्या पाहिजे तेवढ्या मिरच्या घेतल्यात मी पायातून.
घास तोडावला म्हणते नाही तर.
इथं पण आहेत ना, म्हटलं इथं तोडावं, कारण मला तिथं त्या घासात भीती वाटत होती.
<laughs>
तर गुड्डानी आणि मी ना दोघींनी मिळून ह्या मिरच्या तोडल्या बरं का. ती पण मला मिरच्या तोडू लागली होती. नंतर मीच तिला म्हटलं आता तू राहू दे, तू बस म्हटलं तिथं कडेला.
हम्म.
तर जास्त नव्हत्या घ्यायच्या, थोड्याच घ्यायच्या होत्या, कारण नंतर काय त्या खराबच होतात, जास्त दिवस ठेवून पण फायदा नाही,
कसं वाटतंय माहेरी येऊन?
हम्म.
म्हणून जेवढ्या पाहिजे तेवढ्याच घेतल्या.
माहेरी येऊन कसं वाटतंय?
छान वाटते.
कसं वाटतंय ना?
हम्म. त्यांनी.
ही राहिलेली नाही नेणार का?
हम्म.
औषध नाही ना मारलेलं याच्या?
नाही नाही, सुकली नसती काय?
मी न्यायची थाटातून याच्यावर औषध मारलेलं असते.
नाही, चुकली असती मग.
काय माहिती तशी आहे काळी वर आहे मस्त पैकी.
तिला काहीच झालं नाही.
नाही ते आत्या नव्हत्या म्हणत का आता तसं पोरं म्हणली मी औषध मारून टाकू आपण.
टाकू ना. <laughs>
ती हुकलेली असत आहे ना पाठीमागे हुकलेली.
किती भारी झाली बघा ना. हम्म, हम्म. गावरानच वाटत आहे पण.
हम्म, मस्त पैकी वड्या बिड्या करून जरा.
हम्म. ते मागं राहिलेली ना ते खुडून मग मोठी झाली.
हम्म, त्याच्यामुळे ती मोठी झाली.
हम्म. इकडं बी होतं वरच्या वावरात.
हम्म, तिकडं आहे. जाऊ जरा आतमध्ये.
हम्म, घ्या. चांगली चांगली घ्या.
तू पण जाते संध्याकाळची कीर्तनाला?
हम्म.
पाय पाय. हा, तर इथं बघा मनीषाने मिरच्या आणि कोबी लावलेली आहे, टोमॅटो पण आहेत.
टोमॅटो.
तिकडं वांगी आहे का?
हा.
तर सगळा भाजीपाला केलेला आहे बघा इथून तिथून. ते खाली काय लावले ग?
खाली घ्या.
घेवडा.
काय
वालवड फुलवर
वालवड फुलवड. चला घरी चला, चला भले नंतर जा की, आम्हाला पण जायचंय आता.
काय आला अगं
रेशमाची त्यांची पूजा आहे त्या.
पण काय जायचं ना, आवरायचं नाही का घरी?
चला यांना कीर्तनाला जायचे संध्याकाळी. किती वाजता? सात वाजता का पाच?
सहा वाजता जातोय आम्ही.
ते आताच निघाली.
सहा सहा वाजताच निघताय का?
हा
आणि हे आताच चालल्यात बघा इथून. कसं आहे आमच्या ननंदबाईंचं. हा
चांगलं आहे ना, कसं आहे म्हणजे
तर बघा गावाकडचं वातावरण कसं हिरवगार मस्त आहे. हा आणि हे बघा, ही आमची गुड्डा आहे, आलेली माहेरा सुट्टीला. आहे ना ग गुड्डा? सुट्टी संपलेली, उद्या जायचंय तिला आता. तर मस्त पाट्याला पाणी चाललेलं आहे. रोशन गेला असन, काही काम निघालं असन.
जा म्हणलं आता घरी.
इथं जनावरांचा घास आहे. कसं मस्त हिरवगार वातावरण आहे, असं वाटतं बघतच राहावा बघतच राहावा.
मिरच्या येत्या त्याला.
अरे देवा. आणि बघा एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चाललोय आता मिरच्या घेऊन. बरं गुड्डाला ध्यान झालं. इथं टोमॅटोचं झाड बघा किती मोठं झालंय. चांगलं येईन ऊसाच्या कडेला. है ना गुड्डा? आला. ए राजा गेला.
राजा पळाला. फोटो काढी ती म्हणल्यावर राजा पळाला.
<laughs> म्हणलं असं ना आली बाई, चला.
हा
वैताग देते मग.
<laughs> गेला बाई राजा.
चालली होती मी घरी, तर येणे परत बोलवलं मला.
चला ना, चहा ठेवते, चहा पाणी घेऊ. मी पण जाणार आहे आता लगेच. तिथं थांबायचं एखादा तास, रेशमाचं घर बघायचं. आहे की नाही गुड्डा? रेशमाची तुझी कशी मस्त भांडणं झालती ना.
व्हिडिओ बघितला असता ना.
रेशमाला रेशमाला काय डायलॉग कळलाच नाही तुझा. आणि इथं कांदे ठेवलेले आहेत.
ते मोठा नका
हे अर्धे आरण विकली काय?
हम्म.
अर्धे विकली बाई, मला वाटलं थोडीशीच विकली. तर इथं कांदे ठेवलेले आहेत बरं का.
थोडी नाही, थोडी तरी चार गाडी
चार गाळे विकलेत काय का दोन? कोंबड्यांचा मस्त कार्यक्रम चाललेला आहे उकंड्यावर, खत पांगवायचा.
पाच
चालू द्या कार्यक्रम, चालू द्या.
पाच ट्रॅक्टर घेतले पाच गाडी
आत्या अजून बोलत आहेत काय?
अजून बोलत
इथं आमचं ननंदबाईंचं घर आहे बरं का. घरकुल आलं होतं त्यांना. तुम्हाला मस्तपैकी आतून घर दाखवते. वरती चढून पाणी मारले काय?
नाही अगं.
तर इथून असं चढायला एंट्री केलेली आहे. हा वाटा गेलाय.
आणि इथं मस्तपैकी हॉल केलेला आहे. आता फरशा टाकायच्या तिथं. इथं बाथरूम केलेलं आहे. तर हे ना घरकुलमध्ये बांधतात बरं का घर. इथं मध्ये असं पार्टिशन केलेलं आहे. इथं किचन करायचे. तर इथं मस्त किचन वट्टा करायचा आहे बरं का. आणि बघा इथून सुंदर असं निसर्ग दिसतोय खिडकीतून. आणि इकडं ह्या खिडकीतून आमचं घर दिसतंय. हो का, इथं गुड्डा बसली, ननंदबाई बसल्यात. हाय कर. हां, ह्या हॉलच्या खिडकीतून पण इकडचं आहे ना रस्त्याकडचं दिसतं. इथं रस्ता आहे, कोण आलं कोण गेलं सगळं दिसतंय. पलीकडं सोयाबीन आहे. सोयाबीनला काय अजून शेंगा नाही लागलेल्या. <laughs>
बंदच नाही बोलायची आपण नीट बोलता.
लय वाता मारायला लागत आहे.
यातला डायरेक्ट.
मामा दाखव. मग म्हणते घरची वाट.
इथं मस्त कोंबड्यांची जाळी आहे. कोंबड्या गेल्या सध्या चरायला. परत इकडे एक पार्टिशन वाढवली काय नु, इकडे एक वाढवली का वात्या जाळी. लिंबांना लिंब आहेत बरं का, पण कच्ची लिंब आहे सगळी. लिंब लय लागल्यात आहे ना आत्या आता.
नाही देत का रोशनला पेढा?
देते ना, पण आहे ती गेल्या वेळची आणलेली ना.
कोणता न्यायची का?
असली तर ये. मग राहू जाऊ दे, नका देऊ आता, नका देऊ, नका देऊ. काय राजा, चल लाडू खायला चल.
अहो, ती चांगली मग काय खायची?
आत्या म्हणतात नाही बरे. ऐ राजा चल चल लाडू देते चल.
चांगली खायची.
आता का पण बाजू
त्या दिवशी शंभरची तीन किलो घेतली होती.
आणू का मग खायची?
हा ना, लई निबारवाली नका देऊ.
निबर नाही, yok yok कवळीचे.
निबर काय?
तर मस्त असा धनिया पत्ता घेतला एवढा बघा. हम्म?
नाही नाही झाड
कोणतं?
फुलं
आणि ह्या फुलाचा बघा कसा सडा पडलाय खाली. लईच फुलं पडत आहे ना. हे लय भारी.
ते बघा ना, बाबांनी गेल्या होते गवत.
ते गुळवेले अगं.
द्यायला.
बाबा म्हणतात येतंय त्याला फुलं, कायची फुलं येतात.
ही का हिरवी कसली तर
नाही आता नाही फुलं येत.
अहो तो गुळवेल आहे नाही का, त्याचा काढा करून पित होती जास्वंद.
काढा करू ते काय ग
हम्म. चला मस्त. अगं हा गुळवेलचे असंच तर असतोय. हा मग तेच अगं. का रे दादा, का बसला?
तर पिशवीत खूप ओझं होईल, त्यामुळं आत्या म्हणल्या कोथिंबीर नेसून घेऊन जा. तर या तिघीजणी नेसतात, त्यानंतर मी पण नेसू लागले. आणि इकडे ह्या साईडला ठेवलेला आहे मस्त चहा गॅसवर ठेवला आहे.
आई कोथिंबीर उपटायची होती
तर आता निघालोय बघा.
तर चला आता आम्ही निघालोय घरी. आता पुण्याला रिटर्न जायचंय, पण त्याच्या अगोदर आहे ना एका पूजेला जायचंय आम्हाला. तर खाण आहे, खडीची खाण आहे आपली, म्हणजे ते खडी केशर तयार होतं ना ते क्रशर क्रशर खडी क्रशर बघा इथं क्रशर खाण आहे त्याची खाण.
क्रशर क्रशर
तर चला आम्ही आता आहे ना ह्या रोडनी ना सोने सांगवीला चाललेलो आहे. लय माती उडते बरं का.
कुत्र बघ कुत्र.
आई ग मस्त पिल्लू आहे, कोणी उडवलं नाही तर बरं होईल. अरे
मी ब्रेक दाबतो त्या माणसाला बघू.
हे पिल्ल्या, हे पिल्ल्या कुठं रे? इथं मस्त हॉटेल आहे बरं का. काय रे हॉटेल आंबे मोहर आहे. इथं पाट आहे बघा, पण पाटाला पाणीच नाही. आणि इकडे एम I D C बरं का. हे बघा सगळं एम I D C.
माणसाने उडावला.
हा बघा इकडे बघता बघता ना
हा, तो बघत होता ना रस्त्यावर, पुढं
संध्याकाळचा टाइम झालेला आहे असा. पुढे जाऊन मस्त आहे. ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. तर इथे ना छान मंदिर आहे, लय मोठं आहे. ती गेली अहो तिकडं, ती कॅम्पला गेली होती, आली आता आणि तिकडे गेली.
फूल जीवन में गर ना खिले तो कांटों से भी निभाना पड़ेगा.
पहिल्यांदाच ऐकलं बाबांनी आज.
वा, अतिशय सुंदर अशा आवाजामध्ये आपण हे गीत ऐकलं तर नितीनजी आणि रुपालीजी यांच्या आवाजामध्ये. कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं शुभागमन होते, खरं तर आजचा हा गृहप्रवेश सोहळा आणि वास्तुशांतीचा हा समारंभ, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं शुभागमन होते ते सन्माननीय राहुलजी फंड, मेजर आसवले साहेब, सुरेशजी थोरात, माननीय सन्माननीय संतोषजी पडवळ सर, नाथाभाऊ माशेरे, संदीपजी माशेरे, सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय मेजर गट साहेब, आपण देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि मेजर भाऊसाहेबजी जाधव यांच्यावरती प्रेम करून आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. जाधव परिवाराच्या वतीनं मनपूर्वक सरचे स्वागत आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा एक सुंदर असं मराठी गीत आपण ऐकणार आहात नितीनजी आणि रुपाली यांच्या आवाजामध्ये. कृपया ज्यांचं दर्शन झालेलं असेल त्यांनी त्या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी खाली यावं ही विनंती आहे. आणि सन्माननीय नाथाभाऊ माशेरे कंडक्टर, आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं देखील मनपूर्वक जाधव परिवाराच्या वतीनं सरचे स्वागत आहे.